चराचर सृष्टीत भगवंताचे अस्तित्व आहे हे लक्षात घेऊन मानवाप्रमाणेच वृक्ष वेली आणि समस्त पशुपक्षी यांनाही या, या सृष्टीने आदराने जीवन व्यतीत करण्याचा समान अधिकार आहे असं शास्त्र सांगतात परंतु हल्लीच्या युगात अतिमानवी महत्वाकांक्षेने सर्व परिसीमा पार केल्याने सृष्टीत असंतुलन निर्माण होताना दिसत आहे अशात प्रत्येकाने परीने सृष्टीतील संतुलन एकसंध साधण्याचा प्रयत्न करीत पशु पक्षी मुख्या प्राण्यांवर प्रेम करत त्यांचे जगणे देखील सुसह्य करण्यासाठी कार्य करणे गरजेचे आहे प्रयत्न नाशिक रोड पळसी येथील मध्ये राहणाऱ्या समाधान ढेरिंगे यांच्याकडून केला जातोय पळसी येथील पान शॉप चालक समाधान ढेरिंगे हे मागच्या दीड ते दोन वर्षापासून नित्य नियमाने न चुकता दररोज सकाळी दारणा नदीतील दारणेश्वर महादेव मंदिर येथे मुक्या पाखऱ्यांना चला माऊली चला अशी हाका मारत त्यांना बोलवून त्यांच्या मुखात मायेचा घास भरवत आहे खारुताई साळुंकी पारव कबूतर मुंगूस पोपट आणि इतर पक्ष्यांसह दारणा नदीतील पाणी पात्रातील माशांना ते दररोज फरसान पीठ चपाती बाजरी तांदूळ आणि इतर कडधान्ये खायला देतात एरवी चिमणी आणि कावळ्या एकत्र येत नाहीत असे म्हणतात इथे मात्र ते दोन्हीही पक्षी एकत्र भोजनावर ताव मारतात एखाद्या दिवशी समाधान यांनी दारणातिर्याला उशीर झाला तर पक्षांचा मोर्चा थेट त्यांच्या घरी धडकतो मग समाधान यांना लगेच पशुसेवेत हजर व्हावं लागतं एवढं आदर्श नाथ इथे अस्तित्वात आलेलं आहे पशुपक्ष्यांना अन्नदान केले तर त्या मुख्या जीवांचे आशीर्वाद अन्नत्याला प्राप्त होतात आणि त्यांची पुण्ये इहलोकार आणि परलोकात सुद्धा कामी येते असं शास्त्र सांगतात समाधान डेरिंगे यांच्याकडून प्रेरणा घेऊन जर गावोगावी अशी पशुसेवा करणारे पुण्यात जन्माला आले तर ते चित्र निश्चितच सुखद असेल यात शंका नाही समाधान ना ना लक्ष्मण डेरिंगे आता ह्या गोष्टीला दीड ते पावणे दोन वर्ष झाले तर मग इथं ज्यावेळेस आलो आम्ही तर इथं पहिलं दषक्रियाचं आम्ही ठरवलं इथं तर मग इथं भरपूर मेहनत घेतली सर्व हे बनवलं आणि इथं आम्ही हे काम चालू असताना इथं दही भात आणून टाकला तर तेव्हा एकच कावळा आला तर एक कावळा आल्यानंतर मी त्याच्याजवळ टाकलो तो काय माझ्यापासून काही हल्ला नाही मग त्याला मी म्हणलो माऊली माझ्याकडे रोज येत जा मी तुमची रोज खाण्यापिण्याची सोय करत जाईल तेव्हापासून तर आजपर्यंत एकाचे दोन दोनाचे चार असे करता करता चिमणी आहे साळुंकी आहे कावळे खारुताई आहे मुंगसाचे बच्चे पण आहे असे सगळे पक्षी हळूहळू आणि असं करता करता इथं दशक्रियाचं एक महत्त्वाचं ठिकाण झालं आणि आतापर्यंत एकशे एकोणतीस पिंडदान माझ्या आवाजाने कावळे बोलून आणि ते झालेले तर या पंचक्रोशीमध्ये सर्वजण त्या सर्वजणांना त्याचा परिचय आहे त्याच्यानंतर मग आणि माझा दुकानचा हो व्यवसाय आहे मी सकाळी साडेआठला येतो म्हणजे येतो आता बघा मला आता बाहेर जायचं आहे पण नाही त्यांच्याकरता उशीर केला पहिले हे करू आणि नंतर मग बाहेर जाऊ शेळ्या आपल्या चपात्या असत्या आणि पीठ असतं पिठाचे गोळे करून टाकतो असं सगळं आणि बाकीचे पण येतात ते पण टाकतं पण माझा हा नित्यनेम आठ ते नऊ ह्या दरम्यान ठरलेला आहे उशीर झाला तर एखादा कावळा डायरेक्ट घरी येऊन तिचं कागद करतो त्याच्याबरोबर मला यावं लागतं त्यांनी इथून जवळूनच पाहिलं तर लगेच येतं खाली नंतर मासे घटना आल्यानंतर मी सुरुवात केली खायला टाकायला चला माऊली चला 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 माऊली चला असं केलं का बस ते लगेच एकदम तसे डायरेक्ट अंगावर येण्याचा प्रयत्न करते आता हे तुमच्या समोर आहे बघा असं असा हा माझा रोजचा नित्य नेहमी आणि बाकीच्यांना मी हेच सांगतो का आपण हे भर प्रत्येकाला गरज करतो पण हे पशुपक्षी वासरं यांचं जतन करणं लय योग्य आहे आत्ताच्या ह्याच्यात आणि ते केलंच पाहिजे मुख्य प्राण्यांचं कारण त्यांच्यातून कळत न कळत आपल्याला काय पुण्य मिळतं त्या आपल्या आपल्यालाच माहिती आहे मांजा तर वापरलाच नाही पाहिजे कारण पूर्वी आपण वापरत नव्हतो तो नाही वापरला पाहिजे आणि टावर जरी आता परिस्थितीनुसार तर प्रवाहानुसार आता लोकं वागतायचे परंतु असं एकांत ठिकाण बघून प्रत्येकाने त्याचं हे केलं पाहिजे जसं आता मी इथं बघा इथं टावर नाही काही नाही नदी काठ्या हे वातावरण तयार करून इथं टाकतो आहे तसं प्रत्येकाने आपल्या घरापाशी तरी थोडंसं टाकायचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्यातूनच हे पशुपक्ष्यांचं संवर्धन होईल असं